जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहेटाकळी येथे आनंदनगरी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. तालुक्यातील पोहेटाकळी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आनंद नगरी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आनंद नगरी हा उपक्रम राबविण्यात आला. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सह व्यापार कसा करावा, नफा कसा कमवावा या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. अनेक प्रकारचे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावून विद्यार्थी हे व्यापारी तर गावातील नागरिक ग्राहक म्हणून या ठिकाणी भरपूर संख्येने उपस्थित होते. अनेक विद्यार्थ्यांनी खाण्याचा आस्वाद घेतला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पोहेटाकळी सरपंच शामरावजी गोंगे, उपसरपंच गणेश बागल, अशोकराव शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष आबासाहेब गोंगे, ग्रामपंचायत सदस्य अंगदराव गोंगे, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक श्री अंभोरे, शिक्षक कदम, डांबे, मिसे, शिंदे, निर्मळ या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न केला. या कार्यक्रमाला सर्व सदस्य, युवक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अहमद अन्सारी, पाथरी, परभणी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहे.